ही इडली उरली आहे, लेफ्ट ओव्हर झाली आहे, म्हणून तिला मी असं क्यूब्समध्ये चौकोनी आकारात कापून घेतलेलं आहे. आपण कांदा घेतला आहे, थोडीशी मिरची आहे, मटार आहेत, लसूण घेतलेला आहे आणि आपल्याला अद्रक किसून घालायचं आहे. तेल छानपैकी तापलं आहे, त्यामध्ये आपण या इडलीच्या क्यूब्स आहेत छानपैकी फ्राय करून घेणार आहोत. आपण तेल टाकलेलं आहे, त्याला थोडं हिंग टाकलं आहे आणि आता आपण कांदा, मिरची, मटार त्या टाकून घेऊया. थोडं मसाला आणि ब्लॅक पेपर पावडर आणि आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत. मिक्स करणार आहोत आणि टोमॅटो केचप टाकलेला आहे आपण आणि रेड चिली सॉस आणि सोया सॉस पण टाकूया आणि सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये इडली टाकलेली आहे आणि इडली पण आपण त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स करणार आहोत. आणि आपलं इडली मन्चुरिअन रेडी झालेलं आहे. तर मी ते एन्जॉय करते. तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.